रामकृष्ण हरी मंडळी, आज सकाळपासनं सगळ्या सेवा कशा केल्या, त्याचबरोबर मी संध्याकाळी आत्ता सत्यनारायण पूजन कसं केलं ते तुम्हाला दाखवते. बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सत्यनारायणाचा विधी कसं करावं ते तुम्हाला सांगितलं आहे, पण आता तुम्ही या व्हिडिओमध्ये मी जसं केलं आहे तसं तुम्ही व्हिडिओ बघू शकता. म्हणजे मी तुम्हाला तो व्हिडिओ शूट करून दाखवला आहे, त्याचबरोबर थोडी माहितीही सांगितली आली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तेच बघणार आहात की आज मी पूजा कशी केली, त्याचबरोबर मी सेवा कोणत्या कोणत्या केल्या.
सकाळी वरदलक्ष्मी मातेचं पूजन झालं, ज्योतिदेवीचं पूजन झालं. आता सत्यनारायण भगवानांची पूजा करायची आहे. किचनमध्ये अजिबात जागाच राहिलेली नाही आहे माझ्या घरामध्ये. आता थोडं आता बघा, एकदमच थोडंसं जागा उरली आहे. असो, आज आपण घरात खूप छान वाटतंय सकाळपासनं. तर आता चौरंग टाकला आहे, कापड टाकला आहे पांढरं, दिवा लावला आहे, पणतीतच लावला आहे. कारण विषय असा झाला आहे की माझे सगळे दिवे पूजेमध्ये चार पाच दिवे लागलेत. आणि बघा, तांदळा गव्हाची रास, तांब्यावर तांब्यावर स्वस्तिक काढलं आहे, कुंकवाने रेषा ओढल्या आहे, त्याच्यात हळदी कुंकू अक्षत फूल सुपारी पैसा, पाच नागवेलीचे पानं, समोर गणपतीची सुपारी, कुलदेवीची सुपारी, त्यानंतर वरुण देवतेची सुपारी, जोडपानांवर तांदूळ ठेवून ठेवली आहे. आता बघा, दिव्याचं पूजन देखील करून घेतलं हळदी कुंकू लावून. त्यानंतर बघा, आता सगळ्यात आधी मी कुलदे गणपती बाप्पाची, नंतर कुलदेवीची, नंतर वरुण देवतेची अशा ह्या ज्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत. आता खाली तांदूळ वगैरे मी तुम्हाला सांगितलं, त्यावर आता तामण ठेवलं आहे, त्यामध्ये तांदूळ आहेत. आता यावरती बाळकृष्ण ठेवायचा आहे, पण त्याआधी या सगळ्या सुपारींना मला अभिषेक करायचा आहे. तर त्यासाठीचं साहित्य दाखवते. बघा, ताटामध्ये काढले, जानवे करून ठेव, वस्त्र करून ठेवले कापसाचे, इकडे शिरा, तीन प्रसाद, एवढंच आहे, जास्त काही लागत नाही. तर सगळ्यात आधी एक एक सुपारी करून सगळ्यात आधी गणपती बाप्पाची घेतली, मग कुलदेवीची घेतली आणि पूजा बघा, हळदी कुंकू अक्षत फुलं वाहून पूजा करून घेतली. तीनही सुपाऱ्यांचे त्यांना जानवं घातलं, फुलं वाहिली, श्रीयंत्राची पूजा झाली. त्यानंतर बाळकृष्णाची सुद्धा पूजा झाली. बाळकृष्णाला गंध अक्षदा वाहून झालं. त्याचबरोबर आता बाळकृष्णाला साज म्हणजे टोप घातलाय. त्यानंतर मंजिरी आणि एक तरी आपण हे फू पान वाहायला पाहिजे तुळशीचं. नाही मंजिरी मिळाली तर तुळशीचं पान का होईना ते तरी वाहायचं. फूल वाहून घेतलं. कृष्णाची छान पूजा झाली. तर श्रीयंत्राला आता सगळी मी अशी पूजेवरती फुलं वाहून घेतली. त्यानंतर ज्या वाट्या ठेवतो आपण साखरेच्या, गणपती बाप्पाला, कुलदेवतेला आणि त्यानंतर वरुण देवतेला. आता बघा, यानंतर शिऱ्याचा प्रसाद आणि पंचामृत, तुम्ही एक हे जी तीन पानं आहेत हे थोडेसे समोर करून पण तिथे ठेवू शकता, पण मी इकडे समोरच ठेवले, आता तुम्हाला दिसत आहे. तुम्ही या तीन पानांच्या मागे देखील ठेवू शकता. तर अशी पूजा झाली. आता बघा, शंख आणि घंटी देखील आपण ठेवतो. तुपाचा दिवा लावून घेतला.
आणि अशी व्यवस्थित छान तीनही सुपाऱ्यांना हळदी कुंकू अक्षदा फुलं श्रीयंत्राला, त्याचबरोबर बाळकृष्णाला तांदळामध्ये बाळकृष्ण ठेवला आहे. खाली पाच पिळ्याची पानं आहेत. सत्यनारायणाची पोथीला हळदी कुंकू फूल वाहून घेतलं. आता इथे शंख आणि इथे घंटा. तर बघा शंख ठेवला आहे, घंट ठेवली, त्याला फूल वाहून घेते आहे. श्रावण महिन्यात एक तरी आपल्याकडे असं सत्यनारायण पूजन झालंच पाहिजे. आपल्या घरातल्या घरात, आपल्या घरातल्यांसाठी, आपल्या घरातल्या सुख शांतीसाठी मी तुम्हाला सांगितलेली आहे डिटेल्समध्ये की सत्यनारायण पूजन घरच्या घरी कसं करावं. खूप सुंदर, आज तर खूपच छान वाटत होतं. किचनमध्ये भलेही जागा नव्हती पण तरीसुद्धा छान झालं. खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये पूजा असली की. आज सकाळपासनं पूर्ण दिवस यामध्येच गेला. मग मग मी हे सगळं सत्यनारायणाची पूजा करून घेतली, आरती करून घेतली. त्यानंतर मग महालक्ष्मीची आरती केली, त्याबरोबर जिवती आईची आरती केली. संध्याकाळी सगळ्या आरती झाल्यानंतर मग मी दोन सवाष्ण स्त्रीला बोलवलं आणि त्यांचा चांगला मानसन्मान म्हणजे त्यांना ओटी वगैरे, ओटीचं साहित्य सगळं दिलं. आणि त्यानंतर मग देवीच्या मंदिरात ओटी ठेवून घराजवळच तुळज तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तिथे गेली आणि ब्लाऊज पीसची का होईना पण ओटी भरून आले. विडा ठेवला, बांगड्या वगैरे ठेवून साधी आपली ओटी देवी मातेची भरून आली. आणि मग नंतर घरी येऊन नंतर मग उपवास सोडला. तर बघा खूप छान गेला आजचा दिवस. तर मी आज सेवा काय काय केली तुम्हाला सांगते. बघा साधी साधीच मी जे तुम्हाला सांगितलं, कनक कनकधारा स्तोत्राचं पठण, सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण, महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, त्याचबरोबर माता लक्ष्मीला लवंगांचं अर्चन, त्याचबरोबर श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन. तर अशी जी मी तुम्हाला सांगितली होती जेवढी मला जमली, कारण तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की आज खूपच धावपळीचा दिवस होता, पण अगदी प्रसन्नतेचा आणि अगदी सुंदर असा दिवस गेला आहे. खूप या फोटोमध्ये आजच्या तीनही पूजा दिसत आहे. जिवतीचं पूजन, वरदलक्ष्मी मातेचं पूजन आणि सत्यनारायण भगवानांचं पूजन. अतिशय प्रसन्न आणि खूप खूप सुंदर.